Maha N G O federation, माझा देश माझी जबाबदारी.
महा एन जी ओ फेडरेशनद्वारा जागतिक महिला दिनानिमित्त सामाजिक जनजागृती या क्षेत्रातील राजमाता जिजाऊ स्त्री सन्मान पुरस्कार ऐश्वर्या वसंत मुनीश्वर यांना जाहीर झाला असून बारा मार्च दोन हजार तेवीस रोजी सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येणार आहे. ऐश्वर्या वसंत मुनीश्वर गेली पंधरा वर्षे सामाजिक उपक्रमात कार्यरत असून विविध हिताचे उपक्रम राबवत आहेत. समाजकार्याचे बाळकडू घरूनच मिळाल्याने सामाजिक उपक्रम आणि समाजासाठी हिताचे उपक्रम हिरिरीने राबवत आहेत. सामाजिक उपक्रम व्यतिरिक्त राष्ट्रीय फुटबॉल तसेच बास्केटबॉल खेळाडू आहेत. लहानपणापासूनच निसर्गाची आवड असल्याने नाग अथवा विविध प्रजातीचे साप पकडण्यात, त्यांचा जीव वाचवण्यात तेरबेज आहे. आजपर्यंत पंधराशेपेक्षा जास्त साप पकडून त्यांना सुरक्षित ठिकाणी सोडला आहे. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या कोल्हापूरच्या अंबाबाई देवीची हक्कदार पुजारी असून कायम देवीच्या सेवेमध्ये कार्यरत असतात. सामाजिक उपक्रमाबद्दल बोलायचे झाल्यास सेवा निलयम संस्थेमार्फत कोल्हापूर महापूर, कोरोना महामारीमध्ये देखील अनेक उपक्रम राबवले आहेत. कोल्हापूरच्या दोन हजार एकोणीसच्या महापुरात पाण्यात उतरून प्रसंगी जीव धोक्यात घालून अनेक जणांचे प्राण वाचवले. त्याचबरोबर जवळपास पंधराशे कुटुंबांना साधारण एक महिना पुरेल इतके घरगुती धान्य वाटप करण्यात आले. जगावर कोरोनाची महामारी असताना दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस अशा दोन्ही वर्षात जवळपास तीन महिने रोज रेल्वेस्थानक, बसस्थानक परिसरातील आणि इतर गरजू लोकांना गरम जेवण देण्यात आले. कोरोना महामारीमध्ये औषध पुरवठा असेल किंवा लोकांना मानसिक आधार द्यायचे काम देखील करण्यात आले. दरवर्षी दिवाळीला संस्थेच्या माध्यमातून जेथे कोणी जाऊ शकत नाही, ज्या समाजाला अनेक गोष्टींपासून वंचित राहावे लागते, अशा अनेक वाडी वस्तीवर धान्य, कपडे, आकाशकंदील देऊन दिवाळी साजरी केली जाते. काही दिवसांपूर्वीच कोल्हापूर जिल्ह्यातील दोन धनगरवाड्यांवर लोकांची पायपीट वाचावी या हेतूने लोकसहभागातून धान्याची गिरण देण्यात आली. रक्तदान शिबिर आणि जनजागृती तसेच गरजू लोकांना रक्तपुरवठा देखील करत असतात. उत्तम बाईक रायडर आणि ट्रेकर देखील आहेत. विविध संस्थांच्या त्या मानद सदस्य असून वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत असते आणि सहभागी देखील होत असतात. अशा व्यक्तिमत्वाचा सन्मान करताना आम्हाला विशेष आनंद वाटतो, असं मत शेखर मुंदडा यांनी व्यक्त केले आहे.
Maha N G O federation, माझा देश माझी जबाबदारी.